SRK CSC Gr आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या नवनवीन GR तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. लाडकी बहीण eKYC संदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. लाडकी बहीण eKYC ची जी मुदतवाढ होती ती आता जवळपास संपण्यात येत आहे. याची अधिकृत माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
लाडकी बहीण eKYC संदर्भात बालविकास मंत्री यांनी एका ट्विटरद्वारे ट्विट करून ही eKYCची अपडेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
अदिती तटकरे
ट्विटरद्वारे ट्विट केलेली माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि 18 सप्टेंबर 2025पासून eKYCला सुरुवात झालेली होती आणि या ठिकाणी 2 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला होता. आत्तापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि उर्वरित लाभार्थी भगिनींनी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी ही eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
लाडकी बहीण eKYC कशी करायची याची पूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि A to Z process त्यात सांगितलेली आहे आणि eKYC आपली पूर्ण करून घ्या. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहिली. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणीने eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी आणि आपल्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर लवकर लवकर करावं, कारण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केल्यानंतर 4 ते 5 दिवस आपल्याला त्या ठिकाणी आधारला मोबाईल नंबर लिंक होण्यास लागत आहे. तर लवकरात लवकर आपल्याला हे eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. लवकरच भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.